एनआरजी शोरूम मालकाची ग्राहकाला मारहाण. इलेक्ट्रिक दुचाकीचे उत्पादन करणाऱ्या एनआरजी शोरूम मालकाने तिथे आलेल्या एका ग्राहकास धक्काबुक्की करत शोरूमच्या बाहेर काढल्याची घटना जालन्यात घडली. या प्रकरणात ग्राहकाने दिलेल्या तक्रारीवरून शोरूम मालक रवींद्र गायकवाड यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. जालना शहरातील रहिवासी असलेले गजानन विघ्ने यांनी एनआरजी शोरूम येथून इलेक्ट्रिक दुचाकी खरेदी केली आहे. त्यांच्या दुचाकीचे काम गेल्या काही दिवसापूर्वी करण्यात आले, मात्र आज परत तांत्रिक समस्या आल्याने ते शोरूममध्ये गेले होते. त्यावेळी त्यांना सहाशे रुपये मजुरी सांगण्यात आली. मात्र आम्ही नुकतेच काम केले असल्याचे त्यांनी सांगितल्यानंतर तिथे वाद झाला आणि शोरूमचे मालक रवींद्र गायकवाड यांच्यासह कर्मचाऱ्यांनी गजानन विघ्ने यांना धक्काबुक्की करत शोरूमच्या बाहेर काढले. त्यानंतर गजानन विघ्ने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एनआरजी शोरूमचे मालक रवींद्र गायकवाड यांच्यासह तेथील कर्मचाऱ्यांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र सहाशे रुपये सांगितलेले काम बाहेर फक्त दोनशे रुपयात झाल्याची माहिती दे देखील गजानन विघ्ने यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
त्या रवी गायकवाड नावाच्या एनआरजी शोरूमच्या मालकानं माझ्यासोबत धक्काबुक्की केली. अगदी अक्षरशः दहा आठ दिवसापूर्वी मी गाडीचं काम करून घेतलं, तेच काम पुन्हा प्रॉब्लेम दिसल्यामुळे मी ते ने- नेलं तर त्यांनी माझ्यासोबत गैरवर्तणूक केली, धक्काबुक्की केली. त्यांच्या माणसामार्फत मला म- ध- धक्के दिले, धमके दिल्या, लोटलाट केली आणि पुन्हा माझ्याकडे येऊ नको म्हणून सांगितलं. माझं त्यांच्याकडे जाण्याचं काही आवश्यकता नव्हती, पण त्यांच्याकडून गाडी घेतली असल्यामुळे मला त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागलं आणि त्यांच्याकडून अनेक वेळा गैरवर्तणूक झालेली आहे, परंतु यावेळेस जरा अतिरेक अतिरेक झाल्यामुळे मी डायरेक्ट सदर बाजार पोलीस स्टेशन या- या ठिकाणी जाऊन एफ आय आर दाखल केला आणि या पत्रकारितेसमोर मी माझं मत व्यक्त करतोय.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव गजानन श्रीराम विघ्ने आहे. मी पद्मावती नगर बारवाले कॉलेजच्या पाठीमागे राहतो.
तुम्ही मीडिया समोर आलेला आहे, नेमकं तुमची मागणी काय आता?
मला असं वाटतं की या अशा म- उर्मट लोकांच्यावरती काहीतरी बंधन अं, आलं पाहिजे आणि त्यांनी अं, कमीत कमी अजून येणाऱ्या ग्राहकांसोबत तरी अं, चांगली वर्तणूक केली पाहिजे. आणि आमच्यासारख्यावर सुद्धा एक सिनियर सिटीजन असून सुद्धा आमच्यावर जर तो हात अं, हात उगारू शकतो, जर धक्काबुक्की करू शकतो, तर तो सामान्य जनतेला काय म्हणून करू शकणार नाही. तर मला असं वाटतं याच्यावरती कडक कारवाई होऊन अं, त्याचं व्यसन बसली पाहिजे.
कोणती गाडी होती, काय प्रकार?
हे इलेक्ट्रिक स्कूटी होती माझी. त्या इलेक्ट्रिक स्कूटीचं मी अनेक वेळा काम केलं, परंतु त्यांना समाधानपूर्वक काम केलं नाही. आता अक्षरशः मी तेच काम दुसरीकडून करून घेतलं, फक्त वीस रुपये घेतले आणि आठ दिवसापूर्वी मी याच्याकडून ते काम करून घेतल्याचं मला सहाशे रुपये द्यावे लागले, तरी सुद्धा ते काम माझं व्यवस्थित झालं नव्हतं. आणि या एक महिन्यामध्ये मी त्याला कमीत कमी अडीच हजार रुपये खर्च करून त्याच्याकडून काम करून घेतलं, तरी समाधानपूर्वक काम झालं नसल्यामुळे मी त्याच्यापर्यंत गेलो आणि मी त्याला थोडं जरा कडक शब्द बोलू लागलो तर त्यानं माझ्यासोबत उर्मटपणा केला आणि धक्काबुक्की करून त्यानं माझ्यासोबत अं, अव्यवहार केला, गालीगलोच केली, उर्मटपणा केला, सर्वांसमोर ध- धमक्या वगैरे दिल्या.